आणि हे भैया आणि भाभी, अवकातीत राहायचं. मी सरड्यासारखे रंगही बदलत नाही. परत पुन्हा कधी ही अशी भानगड जर केली तुम्ही तर तुम्हाला असं उत्तर देईन ना की मग याद राखा. ह्या जर भानगडी तुम्ही केल्या तर तुम्हाला मग दाखवता येईल मला. परत जर असं केलं ना तर तुम्हाला चांगलं उत्तर मिळेल. माझ्या बापदादांनी कधी बारदाना चोरला नाही. मी एक प्रतिष्ठित घरातली मुलगी आहे आणि प्रतिष्ठित घरा व्यक्तीची बायको आहे. मी असे चिल्लर धंदे तुमच्यासारखे कधी करत नाही आणि तुम्ही जर चिल्लर धंदे करत असाल तर त्याचं उत्तर आम्हाला देता येतं. हे जे चित्र विचित्र लोक आहे, नवरा कुठे बायको कुठे, कधी सत्तेमध्ये, कधी आमच्या सपोर्टनी, कधी भाजपच्या सपोर्टनी, कधी कोणाच्या सपोर्टनी काय काय राजकारण करत असतात. त्यांनी मला ही शंभर रुपयाची साडी पाठवली हलकटासारखी. हे हे पाठवला. हे काय आहे? हा पोहा आहे. हे मुरमुऱ्याचे पाकिट आहेत दोन. ह्या डब्बा मोठा दिसला पाहिजे म्हणून दोन मुरमुऱ्याचे पाकिट आहे. किराणा द्यायचा असेल, काय करायचं असेल तर शेतकऱ्यांच्या घरी जे त्यांचे पैसे दिलेले नाहीयेत ते द्या ना तुम्ही. हे काय लावलेलं आहे भानगडी? काही विचित्र लोक या राजकारणामध्ये आलेले आहेत आणि त्यांनी Amravati चं नाव अतिशय खराब केलेलं आहे. एकदम हलकटपणाची वागणूक त्या ठिकाणी ते देतात. मलाही हा अनुभव ह्या दिवाळीच्या दरम्यान आला. तुमची कळकळ किती नाटकी आहे हेही जगाला माहिती. तुम्हाला शेतकऱ्यांचं काही घेणं देणं नाही आहे. तुम्हाला कशाचंच काही घेणं देणं नाहीये. तुम्हाला तुमचा धंदा, तुमचा व्यवसाय, तुमचा पैसा याचंच घेणं देणं आहे. ज्या वेळेला शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाऊस पडत होता त्यावेळेला तुम्ही नाच गाण्यांमध्ये बिझी होता, दांड्या खेळण्यांमध्ये बिझी होता. तुम्ही शेतकऱ्यांची थट्टा वेळोवेळी करत असता. तुम्ही देवाच्या नावाने स्वतःचे त्या ठिकाणचे प्लॉटची किंमत वाढली पाहिजे म्हणून कोणत्या कोणत्या गड्या निर्माण केल्या आणि काय केलं हे सगळ्यांनी बघितलं. हे जर गरीब होते तर ह्यांच्याकडे एवढ्या लपाट्या चपाट्याच्या प्रॉपर्टी आल्या कुठून? साऱ्या जगाला माहिती आहे तुमचा कामधंदा काय आहे. माझं उत्तर हे शेतकऱ्याच्या पोरीचं उत्तर आहे, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. काय व्यवहार आहे याच्यावर ईडी पण लावली पाहिजे. दिवाळी सरली, आपण शेतकऱ्यांनी काळी दिवाळी साजरी केली. आपण Amravati जिल्ह्यामध्ये राहतो आणि Amravati जिल्ह्याची संस्कृती Amravati जिल्ह्यामध्ये एका विशिष्ट पद्धतीनं या ठिकाणी राजकारण आपण करतो. आत्तापर्यंत करत होतो, पण मागच्या या दहा वर्षांमध्ये काही विचित्र लोक या राजकारणामध्ये आलेले आहेत आणि त्यांनी Amravati चं नाव अतिशय खराब केलेलं आहे. एकदम हलकटपणाची वागणूक त्या ठिकाणी ते देतात. मलाही हा अनुभव ह्या दिवाळीच्या दरम्यान आला. हा माझा कार्यकर्ता आहे. मी इथे नव्हती आणि त्यावेळेला एक पाकिट आणले, ते आले पाकिट, हे पाकिट हे पाकिट माझ्या घरी देण्यात आलं आणि असं सांगण्यात आलं की जरा आम्हाला फोटो काढायचा आहे आणि यशोमती ताईंच्या घरी आम्ही किराणाचं पाकिट दिलं. हे हे जे चित्र विचित्र लोक आहे, नवरा कुठे बायको कुठे, कधी सत्तेमध्ये, कधी आमच्या सपोर्टनी, कधी भाजपच्या सपोर्टनी, कधी कोणाच्या सपोर्टनी काय काय राजकारण करत असतात. त्यांनी मला ही शंभर रुपयाची साडी पाठवली हलकटासारखी. हे हे पाठवला. हे काय आहे? हा पोहा आहे. हे मुरमुऱ्याचे पाकिट आहेत दोन. हा डब्बा मोठा दिसला पाहिजे म्हणून दोन मुरमुऱ्याचे पाकिट आहे. हा, याच्यामध्ये हे सोयाबीन पाठवलं आहे. हे बिस्किट, हे मला असं वाटतं हे शाळांमध्ये जे काही वाटप होतं ना त्या शाळांमध्ये त्याचं त्याचं हे तेल पण त्याचंच वाटलं जातं. शाळांमध्ये जे काही अन्न वाटप होतं ते आहे. साखरेचा एक पुडा आहे, एक कायचा आहे, हा मिठाचा आहे बहुतेक हा पुडा. हे बेसन आहे, हे हे शेंगदाणे आहे, ही कायची तरी डाळ आहे. परत जर असं केलं ना तर तुम्हाला चांगलं उत्तर मिळेल. माझ्या बापदादांनी कधी बारदाना चोरला नाही. मी एक प्रतिष्ठित घरातली मुलगी आहे आणि प्रतिष्ठित घरात व्यक्तीची बायको आहे. मी असे चिल्लर धंदे तुमच्यासारखे कधी करत नाही आणि तुम्ही जर चिल्लर धंदे करत असाल तर त्याचं उत्तर आम्हाला देता येतं. शेतकऱ्यांची दिवाळी काळी गेलेली आहे. अरे हरामखोरांनो, तुम्हाला जर ह्या ह्या प्रकारे तुम्हाला जर आमचा अपमान करायचा असेल तर त्याला काय अर्थ उरतो का? हा, तुम्हाला जर काय किराणा द्यायचा असेल, काय करायचं असेल तर शेतकऱ्यांच्या घरी जे त्यांचे पैसे दिलेले नाहीयेत ते द्या ना तुम्ही. हे काय लावलेलं आहे भानगडी? आणि ए भैया आणि भाभी, अवकातीत राहायचं. मी काय पहिल्या वेळा पडली नाही आणि मी पडली, निवडून आली, नाही निवडून आली, मंत्री झाली, अजून काय झाली तरी माझ्या स्वभावात कधी फरक पडत नाही. मी माझे पक्ष बदलत नाही, मी सरड्यासारखे रंगही बदलत नाही. तुम्ही तुमच्या अवकातीत राहा एवढं तुम्हाला बोलते. आणि परत पुन्हा कधी ही अशी भानगड जर केली तुम्ही तर तुम्हाला असं उत्तर देईन ना की मग याद राखा. Amravati जिल्ह्यामध्ये भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचा हा जिल्हा आहे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा हा जिल्हा आहे, हा गाडगेबाबांचा जिल्हा आहे. जरा नीटनेटके वागा एवढंच बोलते. यावेळेला फक्त व्हिडिओ बनवला आणि तुमची ही भिकारचोटपणा तुमचा हा उघडकीस आणला आणि परत माझ्या घरी येण्याची भानगड काही तुम्ही पडू नका. आणि माझ्या माणसाले फोटो टाकायचा आहे रे बा, यशोमती ताईच्या घरी किराणा दिला, ह्या जर भानगडी तुम्ही केल्या तर तुम्हाला मग दाखवता येईल मला. आमदार राणांनी आज काहीतरी बोलायचा प्रयत्न केलेला आहे की राणा इतके गरीब आणि ताई एवढी श्रीमंत. एक लक्षात राखा आमदार साहेब, मी एका शेतकऱ्याची मुलगी आहे आणि कालचं उत्तर एका शेतकऱ्याच्या मुलीचं उत्तर होतं. तुम्हाला नाही कळणार, तुम्हाला नाही कल्पना काय अवस्था झालेली आहे आणि तुमची कळकळ किती नाटकी आहे हेही जगाला माहिती. तुम्हाला शेतकऱ्यांचं काही घेणं देणं नाही आहे, तुम्हाला कशाचंच काही घेणं देणं नाही आहे. तुम्हाला तुमचा धंदा, तुमचा व्यवसाय, तुमचा पैसा याचंच घेणं देणं आहे.
तुम्ही जरा व्यवस्थित विचार करा की तुम्ही काय करताय. ज्या वेळेला शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाऊस पडत होता त्यावेळेला तुम्ही नाच गाण्यांमध्ये बिझी होता, दांड्या खेळण्यांमध्ये बिझी होता, हे साऱ्या जगानं बघितलेलं आहे. हे काही कोणापासून लपलेलं नाही आहे. आणि तुम्ही म्हणता तुम्ही तुमच्या गरीब घरातले आणि काय काय, चला मी तर एक असं म्हणेल, चांगलं झालं की तुम्हाला त्या परिस्थितीची आठवणही झाली ह्या निमित्तानं, कारण तुमचं आजचं जे वागणं आहे हे अतिशय विचित्र आहे आणि विचित्रपणा तुम्ही करत असता. तुम्ही शेतकऱ्यांची थट्टा वेळोवेळी करत असता. माझी नाही हो, शेतकऱ्यांची म्हणते. तुम्ही शेतकऱ्यांची थट्टा वेळोवेळी करत असता आणि सारं जग ते बघत असतं. तुम्ही देवाच्या नावाने स्वतःचे त्या ठिकाणचे प्लॉटची किंमत वाढली पाहिजे म्हणून कोणत्या कोणत्या गड्या निर्माण केल्या आणि काय केलं हे सगळ्यांनी बघितलं. तुम्ही ज्या हिशोबानं वागत असता तो हिशोब सगळ्यांना माहिती आहे. हे सगळं बंद झालं पाहिजे. तुम्ही शेतकऱ्यांची जी थट्टा करता ही तुम्ही थांबवली पाहिजे. खऱ्या अर्थानं तुम्हाला शेतकऱ्यांना मदत करायची असेल तर तुमच्या त्या सरकारला सांगा आणि सगळ्यांच्या अकाउंटमध्ये स्वाभिमानाचे पैसे. शेतकरी काय मागतो? त्यांच्या हक्काची मदत तो मागत असतो, त्यांच्या हक्काची मदत तो मागतो. आणि जे तुम्ही सोंग करता ना, हे सोंग सगळ्यांना माहिती आहे की तुमचं सोंग आहे. खरं माझं तर म्हणणं आहे Devendra Fadnavis आंना, हे जर गरीब होते तर ह्यांच्याकडे एवढ्या लपाटा चपाट्याच्या प्रॉपर्टी आल्या कुठून? साऱ्या जगाला माहिती आहे तुमचा कामधंदा काय आहे आणि साऱ्या जगाला माहिती आहे की माझाही कामधंदा काय आहे. त्याच्यामुळे लबाडी करणं बंद करा. तुमची संपत्ती तुम्हाला लख लाभ अजून मिळो, पण शेतकऱ्याची थट्टा करणं बिलकुल बंद करा. माझं उत्तर हे शेतकऱ्याच्या पोरीचं उत्तर आहे, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. खरं गंमत आहे, Devendra Fadnavis आंनी यांच्या प्रॉपर्टीवर आणि यांच्या इस्टेटीवर आणि यांची काय व्यवहार आहे याच्यावर ईडी पण लावली पाहिजे. का नाही लावली पाहिजे? म्हणजे एकीकडे काय एकीकडे काय आणि खरं काय हे आलं पाहिजे ना. माझ्यावर तर लावायचा प्रयत्न केला होता ईडी आणि काहीच निघालं नाही. आता यांच्यावर ईडी लावा म्हणजे बघा काय काय निघतंय. शेतकऱ्याची थट्टा बंद करा, शेतकऱ्याची थट्टा बंद करा. व्यवस्थित सांगते, अजिबात शेतकऱ्याच्या नादी लागू नका. शेतकऱ्याची थट्टा बंद करा. जय हिंद, जय Maharashtra.